Good morning students. Today we will see the divisibility test of three, six and nine. तीन, सहा आणि नऊची विभाज्यतेची कसोटी म्हणजे तीनची कसोटी आज पहिली शिकणार आहोत. तीनची कसोटी म्हणजे काय, की एखाद्या संख्येस कोणती पण जिथं संख्या आपण लिहिली समजा वन टू फोर, या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो की नाही, म्हणजे बाकी खाली शून्य उरते की नाही, हे आपण पूर्ण ही भागाकार प्रक्रिया न करताही कसं सांगू शकू, हे आज आपण शिकणार आहोत. म्हणजेच तीनची कसोटी शिकणार आहोत. बघा, तीनची कसोटी काय आहे, तर आपल्याला सर्व अंकांची बेरीज करायची आहे. आता समजा ह तुम्हाला जर एखाद्याने सांगितलं पंचवीस हजार सातशे बावीस या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो का, तर या पूर्ण संख्येला पूर्ण भागाकार न करता आपण तीनने पूर्ण भाग जातो की नाही, म्हणजे खाली बाकी इथं शून्य उरते की नाही, हे आपण या सर्व अंकांची बेरीज करून सांगू शकतो. ठीक आहे, चला मग तर तीनची कसोटी काय म्हणतात की समजा कोणत्या संख्येचं विचारलं आहे त्यांनी पंचवीस हजार सातशे बावीस, तर काय करायचं, या सर्व जे अंक आहेत त्या सर्वांची काय करायची, बेरीज करायची. तर मग दोन आणि पाच सात, सात आणि सात चौदा, चौदा आणि दोन सोळा, सोळा आणि दोन अठरा, बरोबर की नाही. मग तीनच्या पाड्यात आठ येतो, अठरा येतो की नाही, तीन सख अठरा, म्हणजे ही जी सर्व संख्या आहे पंचवीस हजार सातशे बावीस याला तीनने पूर्ण भाग जातो. ठीक आहे, म्हणजे काय करायची, सर्व अंकांची बेरीज करायची. ठीक आहे, काय करायची, सर्व अंकांची बेरीज करायची. आता दुसरं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे पाच हजार सातशे बावीस. मग आता पाच हजार सातशे बावीसला जातो की नाही कसं चेक करणार आपण, पुन्हा बेरीज करू. पाच हजार सातशे बावीस, सर्व अंकांची बेरीज करा. पाच अधिक सात अधिक दोन अधिक दोन, सात आणि पाच बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि दोन किती होतात, एकूण बेरीज होते सोळा. पण तीन ही सोळाच्या पटीत नाही आहे, म्हणजे तीनच्या पाड्यात सोळा येत नाही, म्हणून या संख्येला पाच हजार सातशे बावीसला तीनने पूर्ण भाग जाणार नाही. ठीक आहे, चलो नेक्स्ट. आता अजून एक त्यांनी खाली उदाहरण दिलेलं आहे की चौतीस हजार चौतीस हजार पाचशे सदुसष्ट, हे बघा हे उदाहरण दिलेलं आहे. काय करणार, पुन्हा बेरीज करा. तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात बरोबर किती होतात, तीन आणि चार सात, सात आणि पाच बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि सात पंचवीस, बरोबर. मग पंचवीस, पंचवीसमध्ये दोन अंक आले, पुन्हा त्यांची पण बेरीज आपण करू शकतो. दोन आणि पाच किती होतात, सात, पण तीनच्या पटीत सात येत नाही, म्हणून ही जी संख्या आहे चौतीस हजार पाचशे सदुसष्ट याला सुद्धा तीनने भाग जाणार नाही, तीनची विभाज्य नाही, तीनने विभाज्य नाही आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, ओके, आता आपण बघूया सहाची कसोटी. ठीक आहे, सहाची कसोटी कशी आहे? ज्या संख्येला दोनने आणि तीनने सुद्धा भाग झाला गेला तरच त्या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. ठीक आहे, म्हणजे दोनची पण कसोटी लागू व्हायला पाहिजे आणि तीनची पण कसोटी लागू व्हायला पाहिजे, तरच त्या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. ठीक आहे, उदाहरणार्थ बघा, <clears throat> ही संख्या त्यांनी दिलेली आहे. किती ती संख्या? चार लाख एकोणऐंशी हजार सहाशे तेवीस ही संख्या आहे. Four lakh seventy nine thousand six hundred twenty three. मग या संख्येला आपल्याला सहाची कसोटी चेक करायची, whether it is divisible by six or not. How can we check? First of all see, apply the test of two. म्हणजे दोनची कसोटी लावून बघू. दोनची कसोटी काय आहे? दोनची कसोटी असं आहे, मी पुढच्या पानावर घेऊ का जरा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. पुढचं पान घेऊया. हे बघा, four lakh seventy nine thousand six hundred twenty three हा नंबर होता ना? ओके, हां. मग ह्या संख्येला आपल्याला कोणती चेक करायची? सहाची कसोटी. तर सहाच्या कसोटीला करण्यासाठी आधी आपल्याला दोनना दोनने पण भाग जायला पाहिजे आणि तीनने पण भाग जायला पाहिजे. मग दोनची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या झिरो दोन सहा आठ येतात, अच्छा चार पण राहिला, एक मिनटं, दोन चार सहा आणि आठ, ज्या संख्येच्या शेवटी हे अंक राहिले तर त्याला दोनने पूर्ण भाग जातो, म्हणजे इवन नंबर. शेवटी तुम्ही बघितला हा इवन आहे का ऑड नंबर आहे, समसंख्या नाही विषम संख्या आहे, त्यामुळं या संख्येला दोनने भाग जाणार नाही, दोनने भाग जाणार नाही. मग दोनची कसोटी फेल झाली इथं, मग दोननेच जाणार नाही तर तीनने भविष्यात जरी गेला, इथं तीनने जरी जात असेल पण दोनने जात नाही, दोघांचा मिळून गेला पाहिजे, तर आपण काय म्हणू शकतो, सहाची कसोटी लागू पडते असं आपण म्हणू शकतो. म्हणून काय करायचं, पहिली जी संख्या इथं ही समसंख्या नसल्यामुळं दोनने भाग जात नाही, म्हणून सहाने पण भाग जाणार नाही. ठीक आहे, दो दोनने जात नाही म्हणून सहाने पण जाणार नाही. आता दुसरी संख्या त्यांनी दिलेली आहे एक लाख नव्वद हजार एकशे सोळा. बघा दुसरी संख्या काय दिलेली आहे, एक लाख नव्वद हजार एकशे सोळा, one lakh ninety thousand one hundred sixteen. बरोबर. आता आपण चेक करू, Whether it is divisible by two. दोनने भाग जाईल का? शेवटी समसंख्या असली की दोनने भाग जातो, म्हणजे दोनने भाग गेला. तीनने भाग जाईल का? तीनची कसोटी काय सांगितली मी? सर्व अंकांची बेरीज करायची. काय करायची? सर्व अंकांची बेरीज. मग एक आणि नऊ दहा, दहा आणि झिरो दहाच, दहा आणि एक अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि हे सहा किती झाले? अठरा, बरोबर. परत एक आणि आठ आला, परत एक आणि आठची बेरीज करा, एक आणि नऊ आठ किती झाले? नऊ. तीनच्या पाड्यात नऊ येतो की नाही, म्हणून तीनने पण भाग जातो, दोनने भाग जातो, तीनने भाग जातो, म्हणून पुढं काय आपण म्हणू शकतो? सहाने पण भाग जातो. म्हणजेच काय, ही जी संख्या आहे एक लाख नव्वद हजार एकशे सोळा ही सहाने विभाज्य आहे, म्हणजे बाकी सहा उरे बाप बाकी शून्य उरेल. ठीक आहे, पुढचं उदाहरण घेऊया. <clears throat> पुढचं उदाहरण आहे ही झालं. ओके, आता नऊची कसोटी बघू आपण. ठीक आहे, आता नऊची कसोटी तीनच्या कसोटीसारखीच आहे. काय करायचं? सर्व अंकांची बेरीज करायची. ठीक आहे, मग उदाहरण घेऊ. समजा हे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे दोन लाख सत्तेचाळीस हजार सॉरी चोवीस लाख एकोणऐंशी हजार चारशे एक, चोवीस एकोणऐंशी चारशे एक, चोवीस एकोणऐंशी चारशे एक. Suppose this is the number. जरा व्यवस्थित लिहू का? चोवीस लाख एकोणऐंशी हजार चारशे एक, तीच नंबर आहे ना? हां, ओके. आपण काय करणार आता? सर्वांची बेरीज करणार. दोन आणि चार सहा, सहा आणि सात तेरा, तेरा आणि नऊ बावीस, बावीस आणि चार सव्वीस, सव्वीस आणि झिरो सव्वीस, सव्वीस आणि एक सत्तावीस, बरोबर. परत यांची बेरीज करा. दोन आणि सात किती झाले? नऊ. नऊच्या पाड्यात नऊ येतो, म्हणून ही संख्या नऊने विभाज्य आहे. सोपं आहे अगदी. ठीक आहे, म्हणजेच ही जी संख्या आहे नऊने डिव्हिजिबल आहे. आता पुढचं एक उदाहरण त्यांनी दिलं आहे पासष्ट लाख एकोणपन्नास हजार नऊ दोनशे अठ्ठावन्न, पासष्ट एकोणपन्नास दोनशे अठ्ठावन्न, पासष्ट एकोणपन्नास दोनशे अठ्ठावन्न. ठीक आहे, चला आता सर्व नऊने विभाज्य आहे की नाही कसं चेक करणार? सर्व अंकांची बेरीज करायची. सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि नऊ चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीस आणि पाच एकतीस, एकतीस आणि आठ एकोणचाळीस. ठीक आहे, एक परत तीन आणि नऊ आला म्हणजे एकोणचाळीस, म्हणजे तीन आणि नऊची बेरीज करा, किती झालं? बारा, बरोबर. नऊच्या पटीत बारा येतो का? नाही, म्हणून ही नऊने विभाज्य नाही. इथं बघा नऊने विभाज्य नाही, कट. ओके, अशा तऱ्हेने आज आपण काय शिकलो? तीनची, सहाची आणि नऊची कसोटी शिकलो. त्याच्यावरचे उदाहरणं जरा चेक करूया बरं आपण.
हा जरा आठवीचा पार्ट आहे. चला, तीनने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? म्हणजे which one of one of the following number is completely divisible by three, हे असं आपल्याला सांगायचं आहे. मग तीनची कसोटी काय सांगितली आपण? सर्व अंकांची बेरीज करून बघायची. ठीक आहे. मग सर्व अंकांची बेरीज जर केली आपण, तीन आणि सात किती होतात? दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि चार सोळा आणि एक सतरा, बरोबर. परत एक आणि सातची बेरीज करून बघा, आठ. तीनच्या पाड्यात आठ येतो का? नाही. पहिलं ऑप्शन रॉंग. आता दुसरं चेक करून बघू. सर्व अंकांची बेरीज किती होईल? पाच आणि सात बारा, तेरा, तेरा नऊ बावीस, बावीस आणि हे चार झाले सव्वीस, बरोबर. परत दोन आणि सहाची बेरीज करा, आठ, आठ तीनच्या पटीत नाही, दुसरं पण ऑप्शन कॅन्सल. तिसरं चेक करू, सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, एकोणीस आणि तीन बावीस, बावीस आलं म्हणजे परत दोन आणि दोनची बेरीज किती आली? चार. तीनच्या पटीत चार आहे का? तीनच्या पटीत चार येत नाही. शेवटचा ऑप्शन चेक करू, सहा आणि चार दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, बरोबर. दोन आणि एकची परत बेरीज करा, एकवीस म्हणजे तीन, तीनच्या पाड्यात तीन येतोच, म्हणून ऑप्शन काय आला आपलं? ऑप्शन नंबर फोर, चौसष्ट हजार दोनशे छत्तीस. बेरीज करून बघायची आणि ती तीनच्या पाड्यात येते की नाही चेक करायचं, एवढं सोपं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, अरे प्रश्नच कापला गेला. ठीक आहे. म्हणजे कोणत्याही संख्येला सहाने भाग जातो हे आपण कोणती आणि कोणती कसोटी वापरून निर्णय घेता येतो? सहाने भाग जातो हे आपण काय सांगितलं मी, दोन आणि तीनने भाग गेला तरच सहाने भाग जातो, समजलं की नाही? म्हणजे सहाची कसोटी कोणावर अवलंबून आहे? दोन आणि तीनच्या कसोटीवर. ठीक आहे, ऑप्शन नंबर थ्री. नेक्स्ट, सहाने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? आता आपल्याला इथं सहाची कसोटी वापरायची आहे. मग सहाची कसोटी कशी वापरणार? ज्या संख्येला आपण दोनने आणि तीनने भाग जातो, दोनने आणि तीनने पण भाग गेला पाहिजे. मग आधी दोनची कसोटी वापरून बघू. दोनची कसोटी काय म्हणते? शेवटी आपल्याला कोणताच अंक बघायला पाहिजे? समसंख्या, म्हणजेच कोणत्या? इवन, म्हणजेच कोणते? Zero two four six eight हे अंक बघले. तुम्ही जर नीट बघितले सर्व संख्यांमध्ये शेवटी इवन नंबर आहे, समसंख्या आहे, म्हणजे दोनची कसोटी सर्व संख्यांना लागू इथं होत आहे, बरोबर की नाही? मग दोनची कसोटी लागू होते तर आपल्याला अजून कोणती पाहिजे? दोनची तर कसोटी लागू झाली, आता तीनची कसोटी पण लागू व्हायला पाहिजे. तीनची कसोटी काय म्हणते? सर्व अंकांची बेरीज करायची. मग आता सर्व अंकांची बेरीज करू, तीन आणि चार सात, सात आणि सात चौदा, चौदा आणि दोन सोळा, सोळा आले. परत एक आणि सहा किती होणार? सात होणार. एक आणि सहा काय, एक आणि सहाची बेरीज किती होणार? सात. तीनच्या पाड्यात सात येतो का? नाही. इथं तीनची कसोटी फेल. आता इथं सहा आणि पाच अकरा, अकरा आणि तीन चौदा आणि चार अठरा, बरोबर. एक आणि आठची बेरीज करा नऊ, बरोबर की नाही. मग तीनच्या पाड्यात नऊ येतो, म्हणजे इथं दोनचीच पण कसोटी लागू होते आणि तीनची पण कसोटी लागू होते आणि आपल्याला एकच ऑप्शन निवडायचा आहे, म्हणून हे ऑप्शन निवडून मोकळं होऊन जायचं. पाच हजार सहाशे चौतीस. The answer is five thousand six hundred thirty four. ठीक आहे. नेक्स्ट, नवने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? आता नवने निशेष भाग जाणारी संख्येसाठी आपण काय करणार? नऊची कसोटी सर्व make the sum of all the digits. Okay, मग आपण डिजिट सर्वांची सम करू. एक आणि दोन तीन, तीन आणि सहा नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि तीन सोळा, बरोबर. सोळा आली म्हणजे परत एक आणि सहाची बेरीज केला करावं लागेल सात, बरोबर. किंवा तुम्ही इथून सोळा सोळाने पण निर्णय घेऊ शकता. नऊच्या पाड्यात सोळा येतो का नाही, तर this will be the fail. Okay, next इथं बघा आठ आणि पाच तेरा, तेरा आणि पाच अठरा, अठरा आणि दोन वीस आणि एक एकवीस, बरोबर. नऊच्या पाड्यात एकवीस येतो का नाही. किंवा तुम्ही दोन प्लस वन पण पुढं करू शकता, तीन, रॉंग. शेवट पंच्याहत्तर हजार सहाशे, सात आणि पाच बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि तीन एकवीस आणि सहा एकवीस आणि सहा सत्तावीस, बरोबर. दोन आणि सातची बेरीज करून बघा किती आलं, नऊ. नऊ तर नऊच्या पाड्यात येतोच, मग नऊची कसोटी इथं लागू होते, बरोबर की नाही. म्हणजे बेरीज जर नऊच्या पटीत आली, बेरीज जर नऊच्या पाड्यातली आली तर नऊची कसोटी लागू झाली. पुढचं आन्सर उत्तर चेक करायची गरज नाही. The answer will be the seventy five thousand six hundred thirty six. ठीक आहे. नेक्स्ट, आता हे जर आठवीचा पार्ट आहे, असे प्रश्न आठवीला येतात, ठीक आहे, पण तुम्हाला काही गरज नाही असे, तरी बघूया. चला, दोनशे चौतीसला दोनने निशेष भाग जातो, हे वाक्य बरोबर आहे का? बरोबर आहे. शेवटी चार आला की दोनने भाग जातो. काय सांगितलं मी? शेवटी झिरो दोन चार सहा आणि आठ आला की दोनने भाग जातो. आता दोनशे चौतीसला तीनने निशेष भाग जातो. मला सांगा, शेवट आता तीनने निशेष भाग जातो की नाही कसं चेक करणार? बेरीज करणार सर्व अंकांची. दोन आणि तीन पाच, पाच आणि चार नऊ, तीनच्या पटीत आहे नऊ. हे पण उत्तर बरोबर आहे. जर एखाद्या संख्येला मी सांगतो, ठीक आहे, जर एखाद्या संख्येला दोनने पण भाग जातो, तीनने पण भाग जातो, तर सहाने पण जाणारच, बरोबर की नाही? सहाची कसोटी काय म्हणते? दोनने आणि तीनची कसोटी लागू झाली तर तिथे सहाची कसोटी पण लागू होते. मग इथं काय येईल? सर्व वाक्य बरोबर. क मधील निष्कर्ष अ आणि ब वरून काढता येतो. क मध्ये हा जो आहे, हा जो हा आपला काय झाला निष्कर्ष म्हणजे डिसिजन, कन्क्लुजन झालं, बरोबर.
क मधील निष्कर्ष आपण अ आणि ब वरून काढू शकतो. हे जे अ वाक्य दिले आणि ब वाक्य दिले त्याच्यावरूनच आपण हे तिसरं वाक्य काढू शकतो की नाही, म्हणून ऑप्शन काय येईल थ्री. ठीक आहे, अशा तऱ्हेचे प्रश्न, हा ॲक्च्युली आठवीचा प्रश्न आहे. ठीक आहे, अशा तऱ्हेने तुम्ही ह्या तीन, सहा आणि नऊची कसोटी आज आपण शिकलो आणि बाकीच्या कसोट्या आहेत त्या आपण आता उद्या शिकू. ठीक आहे.